कराड शहर व परिसरातील अवैध ताडी विक्री करणाऱ्यावर योग्य ती ठोस कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयास टाळे ठोकू असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. कराड शहरातील अवैध ताडी विक्री कायमस्वरूपी बंद व्हावी या मागणीसाठी विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे दिनांक 12 मार्च 2025 पासून कराड तहसील कचेरीसमोर आंदोलनास बसले आहेत. त्यांच्या या आंदोलनाचा आज 24वा दिवस असून आजपर्यंत उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने कुठलीही ठोस कारवाई होत नसून अवैध ताडी विक्री व्यवसाय करणाऱ्यांनाच उत्पादन शुल्क विभागाचे कर्मचारी, अधिकारी पाठबळ देत असल्याचे चित्र दिसत आहे. कराड शहर व परिसरात फोफावलेले अवैध ताडी व्यवसायामुळे गुन्हेगारी वाढत असून या विषारी ताडीमुळे अनेकाचे मृत्यू देखील झाले आहेत. या अवैध ताडी व्यवसायामध्ये उत्पादन शुल्क विभागाच्या काही कर्मचाऱ्यांचे पाठबळ असून या व्यवसायातून दरमहा हप्तेही मिळत असल्याचे पुरावे समोर आले आहेत. गेली 24 दिवस झाले तरी उत्पादन शुल्क विभाग यांच्याकडून थातुरमातुर कारवाई होत असून अजूनही चोरीचुपे ताडी विक्री, दारू विक्री सुरू असून उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांना दिसत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. उत्पादन शुल्क विभागाला याबाबत वारंवार तक्रार करून सुद्धा आमच्याकडे मनुष्यबळ कमी असल्याचे कारण देत अधिकारी वर्ग कामचुकारपणा करत आहे. कराड पोलीस प्रशासनाने उत्पादन शुल्क विभागाला सोबत घेऊन अनेक कारवाई केल्या, गुन्हे दाखल केले, तरीसुद्धा अजूनही हे व्यवसाय काही ठिकाणी सुरू असून हे अवैधवाले पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभागाला चॅलेंज देत असल्याचे पाहावयास मिळत आहे. अवैध व्यवसायाविरुद्ध आंदोलन सुरू असताना हे आंदोलन चिरडण्यासाठी काही संशयितांनी आंदोलनाचा मंडप जाळला. या घटनेला आता 15 दिवस झाले तरी संशयित अजूनही पोलीस प्रशासनाला सापडत नाही, म्हणजे ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनीही सक्त सूचना देऊनही पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभाग कासव गतीने आपले कार्य करत असल्याचे दिसत आहे. आंदोलन उठवण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरीने प्रयत्न करत असून विविध मार्गाने आंदोलन करणाऱ्यांना बदनाम करण्याचेही षडयंत्र सध्या सुरू आहे. सातारा जिल्ह्याचे SP साहेबांनी आंदोलनकर्त्याला 6 दिवसाची दिलेली मुदत ही संपली असून त्यामुळे SP साहेबांनी आता या प्रकरणात स्वतः जातीने लक्ष घालावे व अकार्यक्षम अधिकारी कर्मचारी यांची हकालपट्टी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सदरच्या या प्रकरणात पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी असो वा कर्मचारी याचीही माहिती घेऊन SP साहेबांनी योग्य ती कारवाई करावी, अन्यथा हे आंदोलन अजूनही तीव्र होणार असून जर आंदोलनकर्त्याच्या जीवितास काही धोका झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभागावर राहील. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
कराड तालुक्यात जे अवैध धंद्यासाठी बापूसाहेब लांडगे हा मध्यवर्ती ठिकाणी आंदोलन करत आहे, त्या विविध संघटना भीमशक्ती, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, विविध संघटना, क्रांती सेना वगैरे या सर्व संघटनेने बापूसाहेब लांडगे आज उपोषणाला बसले. तर ताडी माडी ह्या सर्व विषयासाठी कराड धंद्यात अवैध धंद्यासाठी अतोनात ह्या ठिकाणी ह्या कराड तालुक्यात जे चालू आहे ते आता राज्य हे तर आम्ही दिलेलं आहे पत्र. जर ह्या पत्राची जर दखल नाही घेतल्यास आम्ही टाळेठोक आंदोलन किंवा काळेफास आंदोलन ही करणार, याची ह्या राज्य उत्पन्न शुल्क यांनी दखल घ्यावी. जर आंदोलकाचे जीवित काही धोका झाल्यास राज्य उत्पन्न शुल्क हे जबाबदार राहतील. आणि त्यांनी सांगतात DYSP यांनी कारवाई करावी आणि DYSP सांगतात की ह्यांनी कारवाई करावी, म्हणजे नेमकं कराड तालुक्यात चाललं आहे काय याचा शोध ह्या जे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक DYSP आणि राज्य उत्पन्न यांनी ह्या जे आंदोलक करते बसलेत त्यांना हे उत्तर द्यावं.
बापूसाहेब लांडगे कराड शहरामधले अवैध व्यवसाय बंद होण्याकरता आंदोलनाला बसलेले आहेत. परंतु आत्ताच्या इतिहासामध्ये आंदोलन करता बसतो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी उठतो, कारण लोकांचा समज आहे की काहीतरी ॲडजस्टमेंट किंवा काहीतरी त्याचं एक धोरण असून ते बसतो. पण ह्यामध्ये असली कुठलीही गोष्ट नाही, कारण कष्टकरी मागासवर्गीय समाज हा तळागाळातला हा माझा समाज ताडी पिऊन पूर्णपणे उद्ध्वस्त होत निघालेला आहे. हा शासनाची मान्यता नसणारा व्यवसाय एखादा करायचा म्हटलं तर तो बेकायदेशीर ठरतो. त्या अनुषंगानं आज आमचे उबाठा गटाचे आमचे दशरथ धोत्रे साहेब असतील, त्याचबरोबर चव्हाण आहेत आणि बापूसाहेब लांडगे, असा कुणीही गैरसमज करून घेऊ नका की या पाठीमागे काहीतरी दुसरा हेतू आहे. आमचा एकच हेतू आहे की कराड शहरामध्ये जे विषारी द्रव्य विकला जातो त्या अनुषंगाने उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी त्यावरती ठोस कारवाई करावी आणि या कराड शहरामध्ये ताडीमुक्त हे कराड शहर, कराड तालुका करावा. अन्यथा उबाठा गटाचे चव्हाणांनी आता इशारा दिलेलाच आहे. मी लेखी स्वरूपात त्यांना विनंती केलेली आहे. आज पोलीस प्रशासन या पद्धतीने काम करत आहे, परंतु आम्हीसुद्धा त्यांना वेळ देतो आहे की गुन्हेगार तुम्ही ताबडतोब त्याला अटक करा आणि जनतेसमोर आणा की त्यानं भल्या चौकामधला प्रशासकीय इमारतीच्या समोरचा अगदी मंडप जाळण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एवढं मोठं धाडस आणि एवढं मोठं ज्या काही गोष्टी करतात तर त्याला थोडंसं पोलीस प्रशासन कमी पडतं असं मला वाटतं आहे. त्यांनी माझी एक विनंती आहे की कराड शहरातील तालुक्यातील पूर्णपणे ताडी पूर्णपणे बंद करावी, अन्यथा 8 दिवसानंतर ह्याच ठिकाणी उत्पादन शुल्कच्या ठिकाणी आमच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, एवढेच या ठिकाणी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगतो.